डिसेंबरचे पैसे येण्याची शक्यता आता वर्तवण्यात आली आहे.
राज्यामध्ये लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आलेली असून राज्यातील सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. आणि बहिणींनो, सर्वात आधी या 13 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. जर तुमच्या सुद्धा जिल्ह्याचं नाव या 13 जिल्ह्यांच्या यादीमध्ये असेल तर तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहे. त्यामुळे बहिणींनो, कसलीच काळजी करू नका. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय घेण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं. सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पूर्ण पैसे आता जमा करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. यामुळे आता प्रत्येक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहे आणि प्रत्येक लाडकी बहीण आता खुश झालेली आहे, कारण आता मतदानाचं काम मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. आता सध्या स्थितीला हप्ता न येण्याचं कारण एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. हप्त्याला उशीर होण्याचं कारण म्हणजेच मतदानाचा दिवस सुरू झालेला होता, म्हणूनच लाडक्या बहिणींना काही पैसे टाकता आले नाहीत. पण मात्र सरकारने आता पूर्ण पैसे वाटपाची रक्कम जाहीर केलेली आहे. एक ना एक लाडक्या बहिणींना 2 हप्त्याचे 3000 रुपये देण्यात येणार आहे. त्यामुळे बहिणींनो, कसली काळजी आता करायची नाहीये. मात्र लाडक्या बहिणींनो, ही एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ही 3000 रुपये सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती काही जमा होणार नाहीये. प्रत्येक लाडक्या बहिणींना सरकारने सांगितलेली ही 2 कामे पूर्ण करावी लागणार आहे. ज्या बहिणींनी ही 2 कामे पूर्ण केली नाही त्यांना काही हे पैसे भेटायचे नाहीत. लाडक्या बहिणींनो, तुम्ही आता पैशाचा मेसेज येताच बँकेमध्ये जाऊन 3000 रुपये काढून आणू शकता. एकनाथ शिंदे यांनी डायरेक्ट आता अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहे व त्यांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये पोचलेच पाहिजे आणि हे आता डायरेक्ट जमा होणार आहे. तर पहिला जिल्हा जो आहे तो म्हणजे सोलापूर जिल्हा. या सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे टाकण्यात आलेले आहे. राहिलेल्या जिल्ह्याची यादी पण मी सांगणार आहे, म्हणून राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, सरकार आता पहिला आणि दुसरा टप्पा जाहीर करत आहे. 2 टप्प्यात सर्वच पैसे देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. ज्यांना पहिल्या टप्प्यामध्ये पैसे भेटणार नाहीत त्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये पैसे भेटतील, त्यामुळे काळजी करू नका. 2 हप्त्याचे 3000 रुपये सरकारने आता डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण बहिणींनो, लक्षात घ्या, सरकारने सांगितलेली ही 2 कामे तुम्हाला पूर्ण करावीच लागणार आहे.
तर चला आता पुढचा तालुका आणि जिल्हा बघा. पुढचा तालुका जो आहे तो म्हणजे जत तालुका. या तालुक्यामध्ये जर तुम्ही राहत असाल तर तुमच्यासुद्धा बँक खात्यामध्ये पूर्ण पैसे आता वाटप केले जाणार आहेत. कारण आता ही छोटी मोठी रक्कम नसून डायरेक्ट 2 हप्त्याचे 3000 रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्याचा निर्णय सरकारने आता घेतलेला आहे. दिलासा देणारा निर्णय आपल्याला बघायला मिळत आहे. यामुळे आता 100% सर्वच लाडक्या बहिणी खुश होणार आहेत, कारण तसा निर्णय आता राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत आहे. तर इकडे बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात पहिलं काम म्हणजेच तुम्हाला CSC केंद्रामध्ये जायचं आहे आणि तिथे जाऊन तुमची KYCची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. जर तुम्ही KYC केली नाही तर तुमचा हप्ता येणार नाही. आणि दुसरं म्हणजे तुमच्या बँक खात्याला आधार लिंक करा, म्हणजेच तुमचा हप्ता येण्यास अडचण येणार नाही. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.